नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या चालू घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 14 फेब्रुवारी आणि 14 फेब्रुवारीचे महत्त्वाचे आपण 20 प्रश्न पाहत आहोत. आपण पूर्ण व्हिडिओ पाहताना सुरुवातीपासून एंडपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक अर्थ, प्रत्येक पॉईंट आपल्याला समजत जाईल. ठीक आहे, आपण सुरू करूया आजचे महत्त्वाचे चालू घडामोडी. मित्रांनो, कालचा प्रश्न होता, भारताच्या अंडर 19 विजयाला मानवंदना देणारे वाळू शिल्पकार कोण आहेत? तर याचं उत्तर होतं सुदर्शन पटनाईक हे त्याचं उत्तर आहे. आजचा पहिला प्रश्न, भारतातील पहिला संगीतमय रस्ता कोणत्या शहरात बांधण्यात आला? त्याचं उत्तर आहे ऑब्विसली आपली मुंबई, मुंबई शहरात बांधण्यात आलेला आहे. डिटेल पाहूया इतर काही पहिल्या घटना. अहमदाबादमध्ये भारतातील पहिली LNG diesel दुहेरी इंधन डेमो ट्रेन सुरू करण्यात आली. पुरी येथे 24x7 म्हणजे 24 तास 7 हप्ते नळाचे पाणी देणारे भारतातील पहिले शहर ठरले. देशातील पहिली हायड्रोजन वॉटर टॅक्सी वाराणसी येथे सुरू करण्यात आली. भारतातील पहिला टेम्पर्ड ग्लास प्लांट नोएडा येथे सुरू केला. भारतातील पहिले महिला नेतृत्वाखाली अन्न केंद्र मुंबई येथे सुरू झाले. सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली असेंब्ली दिल्ली. जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र वाराणसी. जगातील सर्वात मोठी ऑफिस इमारत सुरत. भारतातील पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन शहर अमरावती. लखनौ युनेस्कोच्या गॅस्ट्रोनॉमी शहराच्या यादीत समाविष्ट. भारतातील पहिली रात्रीची सफारी लखनौ. भारतातील पहिले ई कचरा इको पार्क दिल्ली. सांची हे देशातील पहिले सौर शहर घोषित करण्यात आले. कोटा हे देशातील पहिले ट्रॅफिक लाईट मुक्त शहर ठरवले. इंदोर हे देशातील पहिले भिकारी मुक्त शहर करण्यात आले. लक्षात ठेवा. आणि पहिले पाणथळ, ठीक आहे, वॉटरलँड आपल्या लक्षात ठेवायची गोष्ट आहे इंदोर आणि उदयपूर. पुढे दुसरा प्रश्न, आपत्ती व्यवस्थापन मजबूत करण्यासाठी आशियाई विकास बँकेकडून खालील कोणत्या राज्याला 182 दशलक्ष डॉलरची मदत मिळाली आहे? त्याचं उत्तर आहे आसाम राज्याला मिळालेली आहे. मग कोणी दिली? आशियाई विकास बँक. डिटेल पाहूया. आशियाई विकास बँक स्थापना 19 डिसेंबर 1966, मुख्यालय मनिला फिलिपाईन्स, अध्यक्ष मासातो कांडा. पुढे तिसरा प्रश्न, ठीक आहे, राफेल फायटर जेटचा निर्माता कोण आहे? तर उत्तर आहे ॲव्हिएशन कुठलं बघा लक्षात ठेवा, डासॉल्ट. लक्षात ठेवायची गोष्ट आहे DASS aviation आहे, लक्षात ठेवा. ते कुठल्या देशाचं आहे? फ्रान्स आहे. प्रकार मल्टी रोल फायटर जेट आहे. कमाल वेग 1912 किलोमीटर प्रति तास, मॅक 1.8, रेंज 3700 किलोमीटर, रेंज 2026 मंजुरी 114 विमाने आणि सध्या आपल्याकडे एकूण आहेत 176 विमाने. पुढे चौथा प्रश्न आपण पाहतोय मित्र हो, दिल्ली खेल महाकुंभाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? मित्रांनो, दिल्ली खेल महाकुंभाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे असा सिंपलसा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. तर उत्तर आहे शिखर धवन हे त्याचं उत्तर आहे. मग आपण थोडेसे काही पार्ट पाहूया इतर काही ब्रँड अँबॅसेडर.
मेबेलिन न्यूयॉर्कने कियारा अडवाणी यांची भारतासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आली आहे. न्यू बॅलन्सची पहिली brand ambassador Janhvi Kapoor. Punjab National बँकेचे ब्रँड अँबॅसेडर हरमनप्रीत कौर. शेफाली वर्मा यांची हरियाणा स्टेट कमिशन फॉर वुमनचे ब्रँड अँबॅसेडर. लिवाईस आहे ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, लिवाई यांचे ग्लोबल ब्रँड अँबॅसेडर आलिया भट. ठीक आहे. माधुरी दीक्षित या ओडिशा हातमाग उद्योगाच्या ब्रँड अँबॅसेडर. पुढे आहे शाहरुख खान झोमॅटोचा ब्रँड अँबॅसेडर. सारा तेंडुलकर टुरिझम ऑस्ट्रेलियाच्या ब्रँड अँबॅसेडर आहे ना. क्रिस्टियानो रोनाल्डो 2025 ई स्पोर्ट्स वर्ल्ड कपसाठी जागतिक राजदूत म्हणून नियुक्त. आणि कॅटरीना कैफ या Maldives marketing and public relation कॉर्पोरेशनच्या जागतिक ब्रँड अँबॅसेडर. ठीक आहे. आणखी काही आहे? हिना खान कोरिया टुरिझम ऑर्गनायझेशनचा brand ambassador. Anil Kumble Karnataka forest डिपार्टमेंटच्या brand ambassador. ठीक आहे. श्रद्धा कपूर युरेका फोर्ब्सच्या ब्रँड अँबॅसेडर. विद्या बालन फेडरल बँकेच्या ब्रँड अँबॅसेडर. शुभमन गिल MRFचे ब्रँड अँबॅसेडर. ठीक आहे. आयुष्यमान खुराना या फिक्की फार्म्सचे ब्रँड अँबॅसेडर. टायगर श्रॉफ आपले जे आहे सलमान खान हे खो खो वर्ल्ड कपचे ब्रँड अँबॅसेडर. बघा, शिखर धवन सध्या मोटो GP भारतचे ब्रँड अँबॅसेडर. शाहरुख खान मुथूट चे पण ग्रुपचे पण ब्रँड अँबॅसेडर झाले. ऋषभ पंत GIO है ना, तर त्याचे ब्रँड अँबॅसेडर. आणि विक्की कौशल टाटा मोटर्सचे ब्रँड अँबॅसेडर आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट आहे, इतर ब्रँड आपण 21 पॉईंट पाहिले, लक्षात ठेवा. पुढे पाचवा प्रश्न, भारतामध्ये राज्यस्तरीय पक्षी ॲटलस प्रकाशित करणारे पहिले राज्य कोणते? तर केरळ हे पहिलं राज्य आहे, लक्षात ठेवा. दुसरं हे जे आहे ते गोवा राज्य आहे. सहावा प्रश्न, पोर्टलंड इन्स्टिट्यूटचे जारी केलेल्या नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 25 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर उत्तर आहे भारताचा क्रमांक 45वा आहे. आपण काही पॉईंट्स बघूया. ठीक आहे. करप्शन म्हणजे भ्रष्टाचारामध्ये भारत 91 आहे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्समध्ये भारत चौथा आहे. एशिया मॅन्युफॅक्चरिंग इंडेक्समध्ये भारत सहावा आहे. गुड कंट्री इंडेक्समध्ये भारत 16वा आहे. एशिया पॉवर इंडेक्समध्ये भारत तिसरा आहे. हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये भारत 80वा आहे. ग्लोबल डिजिटल नोमड रिपोर्टमध्ये भारत 38वा आहे. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारत 38वा आहे. वर्क लाईफ बॅलन्स इंडेक्समध्ये भारत 42वा. वर्ल्ड कॉम्पिटेटिव्हनेस रँकिंगमध्ये भारत 41वा. ग्लोबल जेंडर गॅपमध्ये भारत 131वा क्रमांक आहे. काही पार्ट्स असतात, तर कुठल्याही पेपरला येऊ शकतो, लक्षात ठेवा क्रमांकाचा. त्यासाठी हे 11 आणि तो 12, 12 पॉईंट तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. कुठलाही एखादा प्रश्न आला की आपण उत्तर प्रॉपर देऊन टाका.
आणखी काही आहेत. ग्लोबल पीस इंडेक्समध्ये भारत 115वा, SDG इंडेक्समध्ये भारत 99वा, एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये भारत 71वा, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारत 10वा, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टमध्ये भारत 118वा, ग्लोबल टुरिझममध्ये भारत 14, प्रेस फ्रीडममध्ये भारत 151वा आणि ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारत 102. म्हणजे टोटली हे 19 आणि ते 10 असे झाले किती? 20 पॉईंट झाले मित्रांनो. प्रत्येक पॉईंट कुठलाही आला तर आपण प्रॉपर लिहून काढा. पुढे नेक्स्ट प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने बंगाला युवा साथी योजना सुरू केली आहे? सातवा प्रश्न आपण पाहतोय, लक्षात ठेवा कोणी सुरू केलेली आहे. पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, बंगाला युवा साथी योजना. तर उत्तर आहे पश्चिम बंगालने ती सुरू करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय आठवा प्रश्न मित्र हो, ब्रिटनमध्ये स्ट्रोम शॅडो म्हणून ओळखले जाणारे सी क्लॅप क्षेपणास्त्र कोणत्या कंपनीद्वारे निर्मित आहे? तर उत्तर आहेच MBDA कंपनीद्वारे निर्मित आहे. ठीक आहे, नाव UKचं स्ट्रोम शॅडो, फ्रान्सचं S-CLAP EG, निर्मित कंपनी MBDG, विकास फ्रान्स आणि युनायटेड किंगडम यांचा संयुक्त सहकार्य, प्रकार लांब पल्ल्याचे हवेतून सोडले जाणारे क्रूज क्षेपणास्त्र, वैशिष्ट्य स्टेल्थ तंत्रज्ञानामुळे रडारला चकवा देते, पल्ला 250 ते 560 किलोमीटर अंतर आवृत्तीवर अवलंबून. सध्या चर्चेत का? रशिया युक्रेन वॉर दरम्यान युक्रेनने रशियाविरुद्ध वापरल्यामुळे. आपण पाहतोय नववा प्रश्न, दरवर्षी सरोजिनी नायडू यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर उत्तर आहे 13 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाते. जन्म झाला 13 फेब्रुवारी 1879, निधन 2 मार्च 1949. महात्मा गांधी यांना भारत कोकिळा, ठीक आहे, असं नाईट एंगल ऑफ इंडिया अशी पदवी दिली. प्रसिद्ध काव्यग्रंथ the golden threshold आणि the bird of time. त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष 1925 आणि स्वतंत्र भारतातील पहिल्या महिला राज्यपाल UPच्या होत्या. ठीक आहे, दहावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय रेडिओ दिन. प्रश्न काय विचारलाय? आंतरराष्ट्रीय रेडिओ दिन केव्हा साजरा केला जातो असा आपल्याला सिंपलसा प्रश्न विचारलाय. त्याचं उत्तर आहे 13 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. 11वा प्रश्न, भारतातील सर्वात तरुण पुरुष ॲनालॉग अंतराळवीर कोण बनले आहे? तर आदित्य पांड्या बनलेले आहे. 12वा प्रश्न, कोणत्या क्षेत्रात सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी भारत नेदरलँड हायड्रोजन फेलोशिप कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे याचं, तर वरील सर्व हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. हरित तंत्रज्ञान, क्षमता बांधणी आणि संशोधन. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहतोय 13वा, 2025च्या भ्रष्टाचार धारणा निरीक्षकात भारताचा क्रमांक कितवा लागतो? भारताचा क्रमांक जर पाहिला गेला 91वा क्रमांक लागतो. 14वा प्रश्न, कोणत्या बँकेने भारतातील पहिला पूर्णपणे डिजिटल फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर परवाना जारी केला आहे? तर उत्तर आहे KMB बँकेने.
15वा प्रश्न, आपत्ती व्यवस्थापन मजबूत करण्यासाठी आशियाई विकास बँकेकडून 182 डॉलर दशलक्षाची मदत कोणत्या राज्याला मिळाली? तर उत्तर आहे आसाम राज्याला मिळालेली आहे. 16वा प्रश्न, लोकसभा अध्यक्षाविरुद्ध अलीकडे अविश्वास प्रस्ताव मांडण्यात आला, त्यांचे नाव काय आहे? तर ओम बिर्ला हे त्यांचं नाव आहे. 17वा प्रश्न, जर्मनीमध्ये आयोजित बायोफेट 2026 वर्षातील सर्वोत्तम देश म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर आपला देश भारत देशाची निवड झालेली आहे. 18वा, DRDOने, ठीक आहे, चुकून झाले ते RDOने, DRDOने अग्नि 3 क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कोठे केली आहे? तर उत्तर आहे चांदीपूर ओरिसा येथे केलेली आहे. 19वा, स्ट्रोम शॅडो क्षेपणास्त्र कोणत्या देशाने फ्रान्ससोबत संयुक्तपणे विकसित केला आहे? बघा, प्रश्न खूप सुंदर आहे, हा थोडासा रिपीट घेतलेला प्रश्न आहे कारण की महत्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर कोणी केलंय? इंग्लंडने केलेलं आहे, लक्षात असू दे. 20वा, 11 फेब्रुवारी 26 रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची कितवी पुण्यतिथी साजरी करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे 58वी पुण्यतिथी साजरी करण्यात येणार आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, भारताची पहिली ग्लोबल एअरक्राफ्ट इंजिन MRO सुविधा कुठे सुरू झाली आहे? ऑप्शन आहे हैदराबाद, कोची, नागपूर आणि कोचीन विमानतळ. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.